नमस्कार मंडळी, मी निलेश दळवी आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी एक कविता घेऊन आलोय. कवितेचं नाव आहे म्हातारपण. आयुष्यातल्या सर्व अवस्थांना हसत सामोरे जाताना असावे लागते ते मोठे आणि शूर मन. खंबीर राहू दे हो तन आणि मन. मजेशीर अनुभवाल मग तुम्ही म्हातारपण. हो, म्हातारपण. करू नका कसलाच पण. कोणाला असू दे कसले पण अडचण, कोणाला असू दे कसली पण अडचण. मस्त खा आणि स्वस्थ राहा. बस शांत ठेवा मन आणि म्हणा, कसले हो आजारपण, आम्हाला नाही बुवा कसलीच अडचण, आम्हाला नाही बुवा कसलीच अडचण. माहीतच नसते असे काही आम्हाला पण, असे काही आम्हाला पण, कसले असते ते आजारपण. नियमित चालणे, पुस्तक वाचन आणि भरपूर हसणे यांचं असू द्या एक शासन. घेऊ नका बाकी कसलेच टेन्शन, घेऊ नका बाकी कसलेच टेन्शन. अरे भाऊ आहे ना आपली पेन्शन, अरे भाऊ आहे ना आपली पेन्शन. संपत्ती, प्रॉपर्टी याबाबत असू द्या मुलांशी स्पष्ट संभाषण. हो, असू द्या स्पष्ट संभाषण. विसरू नका हा, यातच आहे मोठे शहाणपण, यातच आहे मोठे शहाणपण. बस प्रत्येक दिवसाचा घ्या ना भरपूर आनंद. पहा मग मजेशीर बनेल हे म्हातारपण, मजेशीर बनेल हे म्हातारपण. आणि कंटाळा आला तर बोलवा निलेशला कधी पण, बोलवा निलेशला कधी पण. बस काय काका, बिंदास कधी पण. कविता ऐकवेल, मस्त गाणी म्हणेल, तुमच्यासाठी तो करेल काही पण, तुमच्यासाठीच करेल तो काही पण. आणि अनुभव आहे मस्तपैकी म्हातारपण, असे अनुभवा मस्तपैकी म्हातारपण.